ते म्हणतात ना, एकदा का माणसाच्या मागे खराब पणाची कीड लागली की ती काही केल्या पुसली जात नाही. नुकताच आशिया कपचा हंगाम संपला, त्यावरून बरंच रामायण घडलं. कुणी त्यांना नावे ठेवली, कुणी शिव्या घातल्या, कुणी अश्लील मीम्स बनवून सोशल मीडियावर टाकल्या होत्या. बरं, एवढं होऊन तरी ते सुधारण्याचं नाव घेतील अशी अपेक्षा होती. आणि आता असं बोलण्यामागचं कारण म्हणजे त्यांनी पुन्हा एकदा स्वतःचं नाव खराब करून घेतले. आधीच त्यांच्या देशाची सगळ्यांच्या मनात एक प्रतिमा वेगळीच आहे, त्यात ते बाहेर जाऊन असे काहीतरी कारनामे करतात ज्यामुळे स्वतःचं नाव धुळीत मिळतच, शिवाय आपल्या देशाचंही नाव मातीत मिळवतात. आता मी कोणाबद्दल बोलते याचा तुम्हाला अंदाज आलाच असेल, पण नेमकं प्रकरण काय आहे जरा थांबा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला पिक्चर अजून क्लिअर होईल. तर झालं असं, अर्शद नदीमने ऑलिम्पिकमध्ये पाकिस्तानला भालाफेकमध्ये गोल्ड मेडल जिंकून दिलं, त्याबद्दल त्याचं कौतुक आहेच. पण रविवारी एक बातमी समोर आली ज्यामुळे पाकिस्तान पुन्हा एकदा वादात सापडले. ती बातमी होती अर्शद नदीमचे कोच सलमान इक्बाल यांच्यावर आजीवन बंदीची कारवाई केल्याची. पाकिस्तान अमॅच्युअर ॲथलेटिक्स फेडरेशनने इक्बालवर ऑगस्टमध्ये झालेल्या पंजाब असोसिएशनच्या निवडणुकांमध्ये उल्लंघन केल्याचा आरोप केला होता. आता हा आरोप कितपत सत्य आहे याची चौकशी करण्यासाठी सप्टेंबरमध्ये एक चौकशी समिती स्थापन करण्यात आली. त्या चौकशी समितीने पाकिस्तान क्रीडा मंडळाला म्हणजेच PSBला पुरावे सादर केले, ज्यामुळे त्यांनी दिलेल्या उत्तराच्या एक दिवसानंतर म्हणजेच 10 ऑक्टोबरला इक्बालवर बंदी घालण्यात आली होती. नदीमची टोकियो वर्ल्ड ऑलिम्पिक चॅम्पियनशिपमध्ये कामगिरी निराशाजनक राहिली होती. यामुळे इक्बाल यांनी त्याच्या कामगिरीबद्दल PSBला अलीकडेच अर्ज केला होता आणि त्यामुळेच PSBने इक्बाल यांच्यावर कारवाई केल्याचं म्हटलं जाते. त्यात त्यांनी मागील वर्षापासून PAAF कडून अर्शद नदीमच्या प्रशिक्षण आणि क्रीडा सुविधांकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं होतं. अर्शद नदीमला दुखापत झाली होती त्यावेळी त्याला आपल्या मित्रांकडून आर्थिक मदत घ्यावी लागली, तर दक्षिण आफ्रिकेतील स्पर्धेसाठी सुद्धा त्याला बाहेरून मदत घ्यावी लागली होती. PSB कडून त्याला कोणतीही मदत मिळाली नव्हती अशी मागणी त्या अर्जात करण्यात आली होती. सलमान इक्बाल हे अर्शद नदीमचे दीर्घकाळाचे कोच. त्यांच्या मार्गदर्शनाखाली नदीमने ऑलिम्पिकमध्ये भालाफेकमध्ये गोल्ड मेडल जिंकलं. इक्बाल हे नदीमचे बालपणापासूनचे मेंटर आहेत. तर हे आहे पाकिस्तानमधील क्रीडा व्यवस्थापनाचं सध्याचं वास्तव. एकीकडे खेळाडू ऑलिम्पिक सारख्या व्यासपीठावर देशासाठी गोल्ड मेडल जिंकतो, तर दुसरीकडे त्याच्यासोबतच व्यवस्थापन आणि कोचिंग स्टाफ वादग्रस्त निर्णयांनी आणि चुकीच्या कारभाराने त्यांच्या यशावर काळं फासतात. त्यामुळे प्रश्न पडतो, नेमकी चूक कोणाची, खेळाडूची की सिस्टमची? आणि जर सिस्टमच डगमगलेली असेल तर उद्याचे अर्शद नदीम कुठून येणार? तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.